बघ बघते बघ जरा बघते. अगे बाई निकिता. डॉक्टर वाटलं जातं का नवीन ना?
चला आता गाईज, सकाळचं वाजलं 8:30 वाजलं. तर आता पहिले बरं दुकान लावायच्या अगोदर मंदिराने येऊ दे. तर आज 8 दिवस कसं गेलं काही समजलंच नाही. 8 दिवस असंच निघून गेलं फटाफट, आठवणच नाही का आज शनिवार म्हणून. आणि बाबूला पण दर्शन करायला मी इथं जेवून आल्या ना, दर्शन करत आहे तुला दर्शन, हो दर्शन. या आतमध्ये एंट्री मारू. आई तांब्या धुता या ये चल आतमध्ये चल. थांब तिथं 1 मिनिट.
अरे बाबू, ते नाव काय?
क्रियांश.
अय, या. हा, या, भाऊ दादा, ते मी आलो का ते पाय पडा, पाय पडा.
पाया पडायला आले. हा या, त्या आई पाया पडते. अरे हे दूध जे थांब, थांब, या. आज शनिवार आहे तर बरं आज दर्शन करू दे बाबा. असती असती. बाबू बोल ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बोल बोल बोल. आला फुल पाहिजे, घे फुल घे.
हो पाया पार, पाया पार. हो पर पाय.
भाऊ बरं आहे?
जेवल्यान बसू दे, झोल्यान बसू दे, झोल्यान बसू दे, झोल्यान बसू दे.
अरे, हं?
बाबा इकडे बघ, बाबा इकडे बघ.
ए बाबा.
ए ए कुठू, ए कुठे वाटलं ते नाही बरायचं तर आम्ही हा.
अरे के ना परत सांगू कर.
ए गुड्डू.
बसला तू, बसला तू, कशात बसला, कशात बसला तू? हा, कशात बसला का? घे बघ, घे.
बघ बाबू, बघ बघ बघ, मास मास दिसतं ना तुला? ते पवतान बघ, कसं पवतान बघ. चल चल आलो. बघ कसं पवतान ते आतमध्ये. बघ बघ बघ. हा चल ना. घरा ना बाबूला घरात सोडलेला आहे, किशोरी जवळ दिलेला आहे. बाबूला फक्त दर्शनासाठी नेलता आम्ही, तर त्याला आता घरात आणला. तर आता पहिल्या काकऱ्या बघायला, काकऱ्या तर जाम भारी भारी आहेत आणि एक एक अशी मोठी आहे क बघून दिल खुश होऊन आवऱ्या मोठ्या मोठ्या काकड्या आहेत. तर आता शेटले पिंट्या शेटले मागं. या तुम्हाला काकडी दाखवतो एक एक काकडी बघा कसली आहे. काकड्याची पत्रा खराब झाली बघा. काकडी बघा कशी आहे, दिसायला बी भारी आहे आणि खायला पण भारी. ही एकदम ताजी आहे ना, ही ताजी असली हिची चवच वेगळी. जवरी ताजी तवरी भारी. म्हणजे आपण कसा झाडावल्या तोडून खातो प्रत्यक्षात ना. ती बघ ती बघ ती बघ ती बघ, दिसतंय का नाही तुला? काढ त्यांच्या.
तीन हात करला त्याला.
इवा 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 इवा, एक कार धर्या. शेटला आणले द्यायसाठी काकऱ्यांना. ती बघ ती बघ, ती मी करता, तू ती बघ, ती काढ.
ती एक ती एक तिकडे ती
हे धर.
आव्हानच काकऱ्या खायला चांगल्या.
जास्ती मध्ये या जास्ती मोठ्या झाल्या ना, ओझल्या ना, खायला मजा ये नाही म्हणून.
ती बघ, ती एक किती मोठी झाली बघ.
कुठं?
ती ती ती
अरे बाबा बाबा, ही अर्धा किलोची एक, ते जाऊन द्या. आणि हे बघा कबूतर ना कारंद पण आलेलं आहेत.
करा.
म्हणजे आता आपली पित्रा अमावस्या आहे ना, त्याला ते कामा येतील. ते आता खुराचं नाही. आणि वापस शिरोलं, शिरोलं पण लावलं ना मी, दाखवता तुम्हाला. ती काकरी बघा किती मोठी आहे बघा, म्हणजे 3 हात होती अशी काकरी आहे. त्यावेळेस आपल्याला लावला की जरा खायला भेटतं, मग जरा बरं वाटतं. आता इथे मी शिरोला बघला, यो बघा शिरोला मस्त झाले बारीकसाच, त्याला हात लावू लागला मोठा होणार नाही, त्यासाठी हात ना लावी.
ही बघ, इथे बी वरती बघ किती मोठी.
पुढे पुढे दिसले रे तुला?
कारण इथेशी बघ ना.
अरे बाबा बाबा, ही तर तिच्यापेक्षा मोठी निघली वाटते. ही बघा. अरे यार, या काय असा झाला बघ, काही कामाची नाही ती, काढून टाकून दे. ही बघा खाली दिला, खाली नाही खराब झाली ती.
खरं शिर लागली या लाकडा येईन.
लाकडाची खराब झाली, काही कामाची नाही आपले. जा बाबा, खाऊ नाही शकत तिला आपण म्हणून. ती बघ ती बघ, ती काढू दे.
ती बघ तिथे एक आहे. ती मग ती सांगणार नाही ते काय.
अरे सोड ना, अटकलो. ही बघा काकरी काकरी काकरी, तिच्या वाकऱ्या वाकऱ्या येतात काय येतात की माहीत. अरे बाबू ही बघ, कसनी हे बघा, हिला पण या लागली. हो असं थांब इथं. ई बाक.
टोपल्या आणू का?
हा जा आणि जा, सगळ्या परता आता किती आहेत. बाईला द्या वाढद्या.
थैली आणू?
हान काहीतरी थैली आण, थैली आण. यसने डोल्यासमोर तरी दिसत नाही बघला, बाहेरच्या बाहेरच ह. आपले रंग ये ये लाकरा कुसल्यान भीती वाटते काही जनावर असला. यो पोरांचा बोलवी इथे काही हे रे. काही नाही झाल्या खपल्या, ये साईडच्या वाटतं खपल्या. दम लागला बराच हा. खायला मजा येते काकड्या, घरच्या काकड्या. आपण काही आपलं सणबीन येतात त्यांसाठी ती कोणला बिनला आई देत असतं. शिरोला आली येताना असती असती बघा. ती बघा शिरोला आली. मंगलमूर्ती मोरया. ती ती तिथं ती करता या बघ कसा लिहायला मी गेलो बाबा. धर. पिशवी भरली अख्खी.
हे नको का?
अरे मोठी आहे ते नको काढू धर. हे बघ तिथं बी आहेत. बघू कसे आहेत पहिले, बारीक आहेत का मोठे आहेत? बारीक आहेत. या बघा आवऱ्या काकऱ्या घेतलेल्या आहेत. यांचा वजन तरी पण 5 किलो असन. आवऱ्या काकऱ्या निघल्या. चला आता नाक्यावर जाता. पोचलो दुकानामध्ये. पुरे 2 ते 3 दिवस आपला दुकान बंद होता. तर बरेच ठिकाणी देव बघून आपले झालेले आहेत. तर आता बरं 2-4 3 दिवस आहेत बरं, 3 दिवस बरं धंदा लावून जेवते. तर आता पहिल्या दुकानात सगळा मावरा लवलेला, मावराला भाव पण बराच झालेला. आणि कसा मध्ये वारा पाणी झाला त्यामुळं सगळ्या बोटी बाहेर काढल्या, त्यामुळं मच्छीला भाव वाढलेला आहे. तर आता तुम्हाला मावरा दाखवला. मावरा जाम भारी आहे, नुसता ताजा टवटवीत मावरा आहे. आणि इकडे बघा मस्त लिंबू घेतले बरं बांधून जिता समोर, नजर नको लागायला आपल्या दुकानाला कोणची. आटकोल्यांचा या वाव बघा, वाव जाम भारी आहे, एक नंबर वाव, पिवली धमाक वाव, नुसती चमकत, सोना पण फिकापर्यंत वावी समोर अशी वाव आपली मस्त बघा. बोंबील बारीकसं वागलं बारकत म्हणून ते लवकर फुटतात. मांदिरी माकल्या आणल्यान खापरी पापलेटात अर्धा किलोचा एक पीस.
बारीक पापलेटात हे बघा कावली, याला कावली बोलतात. सुरमई आणल्या मस्त, मावरा जाम भारी आहे. लागत असेल तर आपल्या दुकानामध्ये या. या
धोका आहे ना भावचा.
मस्त व्हाईट कोलबी आहे, या साईडला लाल कोलबी आहे. पोचे आणलेले आहेत. हे बघा पोचे बघा किती भारी आहेत, मस्त गाबोलीचं. या गाईज आपले दुकानासमोर बघा रोल्स रॉयल गाडी लागलेली आहे. पुरा जुना मॉडेल एकदम. या गाड्या हल्ली बघायला भेटत नाही, फक्त म्युझियम मध्ये कुठेतरी फंक्शन असला तरच या गाड्या येत असतात. तर रोल्स रॉयल आहे ही बघा, RR. ड्रायव्हर झोपला बघा पाठीमागे येऊन, हो बघा पाठीमागे येऊन झोपले. मस्त गाडी भारी आहे. गाडी भारी म्हणजे मागाची गाडी आहे म्हणून भारी वाटते नाही का? हा एक राऊंड मारते. 5 वाजलं, 2 वाजलं तर घरा आलो दुकान बंद करून. लवकरच दुकान बंद केला, तरी पण तयारी करता करता टाईम झाला. तर आता मस्त तयारी केलेली आहे. तर आता इच्छा जायला निघता जायचं आपल्याला सागावला सासूरवाडीला म्हणजे किशोरीचे माहेरा जायचा. 3 ठिकाणी देवस्थान, तिथं दर्शन घ्यायचा. 7 दिवसात देवत ना बरं. सोमवारी कशी जास्ती घाई होऊन बरेच अजून बरंच गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं. उंबरली गाव, आपला कोलेगाव, पडलेगाव असे बरेच ठिकाणी दर्शन घ्यायचं. तर बरं आज बरं इकडं जाऊन येता म्हणजे कसं 5 दिवसात देवस्थान, जास्ती घाई गडबड नको व्हायला त्याच्या मुला. तर आता सोमवारी परत मोठी ताईची इथं पूजा बघू आता. चला तर काहीच पोचलो आम्ही. चला आता ह्याला बाबू मामाची तर ह्याला मामाची तर हां चला आतमध्ये एंट्री मारू. बाबू हे क्रियांश काही लक्ष नाही बघतो. चला ते गाईज पोचलो. या सगळे जावाला बसल्या. कुठे जावाला बसले? अरे कोण ना जावाला बसला, कुठे जावाला बसल्या? या
मामा बायक मामाला.
अरे आमची कुठे गेली? चला पहिले दर्शन करू. ठीक आहे. ए बाबा इकडे इकडे आहो मी.
हम्म?
चला उतारलो आता. चला या पोचलो आशीर्वाद बंगल्यामध्ये येल्या. या इथं दर्शन करू मस्त. तिकडून आता जेवून तर आलेला आहो, तर इथं दर्शन करू. या सुंदर असा डेकोरेशन आहे.
जावई आले, जावई आले. तेच तेच.
मामी कशा आहात?
मस्त आहे, मस्त.
मस्त. आई कशा आहात?
बसा. ये बाबू, काल दिव्याचा आलता, लगेच आला घेतल्या बरोबर. ये बच्चू. आई का ये ना, ये ये.
द्या. उद्या नाही आहेस तुम्ही.
आ उभे नाही म्हणून का? अरे देवा, ये.
हा, मग तो तिचा पण तसाच.
मी उभी राहते बच्चू, ये उभी राहते, ये ना. अरे ओळखतो का ग तो?
आम्हाला
अरे बच्चू, हा ये बघ मप्पा,
सगळ्यांना जातो कोणी उभा असलं.
हे बघ
ये बघ, ये बघ मप्पा, बघ मप्पा. हं? आता आला मस्त व्हिडिओ मध्ये बघतो आम्ही त्याला, भारी जमाई करते.
एकविरेला
हा स्वतःची ओळखते त्यामुळे ओळखतं लगेच.
या,
बस का कंटाळा आला नाही.
त्याला आता जाऊन आलो.
सोडा त्याला खाली.
हा इथे उभं आहे.
आमच्याकडे यायचं ना एकदा जेवायला.
हो ना,
याव याव याव, नक्की याव. यांनी मला सांगला नाही परवा पूजा, मला आठवण दे नाही.
बघ किशोरी सांगतच नाही.
आता टाइम भेटेल तसं निघता ना आणि मला
हा जसा टाइम भेटेल तसा.
यायचं असं ना किशोरी कधी येते. बरोबर. हा ना,
गेलं का
हा का,
ये बाबू ये
हा हा ना. ए बच्चू, ये खाते का? हे बघ, हे बघ,
मजा आली का?
ओळखत तुझा तोंड आमच्याकडनं. ए खा ना. हा आता जमते. तुला बाहेर जायचंय. हो का?
ये. भाऊजी कसास?
चला आपण. अरे वाव, चेंडू बांधले मम्माने. त्याला बघा. अरे बेटा.
पकड, पकड.
जास्त वाटलं जातं का मी ना.
हा, मस्त जातो. हाय हाय.
बघ कसं जातो तो. बघ बघ.
त्याला हाय करा.
तो बघ, तो बघते बघ, त्याला बघते, त्याला बघते तो.
हे बघ बाबू बाबू. हाय.
अगे बाई निकिता, तो तोंडाची करून जायचं बाई.
हा. हा. विनू, विठ्ठल विठ्ठल करा त्याला. हा, तो बघ. हा. विनू, मोरया मोरया करा, मोरया. त्याला मजा आली.
त्याला बरं वाटतंय, त्याला बरं वाटतंय.
हा.
बाबू कोण बाबू?
काय का? हा. तो पण अंगावर चालला.
अरे.
बाय बाय करा, बाय बाय. चला, बाय.